इथला संपणार आहे. म्हणून मुक्त कंठाने भजन करा, मुक्त कंठाने भगवंताची सेवा करा, उदार हाताने दान धर्म करा आणि जीवनाचं सार्थक करून घ्या. हे भागवताचं सांगणं आहे. मनुष्य जन्माची इति कर्तव्यता परमार्थ करण्यामध्ये आहे, सत्कर्म करण्यामध्ये आहे. बाबा, हे लोकांचा विचार सोडून द्या आणि तुम्ही भगवंताची सेवा करा, साधू संतांची सेवा करा. आत्मदेवाला उपदेश झाला, जंगलामध्ये गेला, एकादश स्कंदाचा पाठ केला आणि आत्मदेवाने भगवंताची प्राप्ती करून घेतली. गोकर्णाने विचार केला की आपल्या पित्याने आपल्याला आताच एक सांगितलं की घरी भाऊ असा उन्मंत झालेला आहे, त्या घरी जाण्यापेक्षा आपण इकडेच पुन्हा दुसऱ्या दोन धामाची यात्रा प्रारंभ करू, अशा घरी काय जायचंय. प्रसंग असा झाला, गोकर्ण महाराज दोन धाम यात्रेला निघून गेले. इकडे तो धुंदकारी आईला त्रास देऊ लागला. त्या मुलाच्या त्रासाला कंटाळून धुंदुली घर सोडून रात्रीची निघाली. अंधारामध्ये विहीर दिसली नाही, विहिरीत पडून ती मरण पावली. आता घरी एकटा राहिला, उन्मंत झाला, चोऱ्या डकेती करू लागला. वैश्याला घरी आणून ठेवलं आणि त्या वैश्याने विचार केला, याच्यापासून धन घेऊन जायचंय, पण हा असताना नेता येणार नाही. याने आणलेल्या धनाचा शोध घेत जर का राजाचे शिपाई आपल्यापर्यंत आले तर आपल्याला याच्यासोबत बंदी खाण्यात टाकतील, म्हणून आपण यालाच मारून टाकू. आणि त्या पाच वैश्याने त्या धुंदुकारीला मारून टाकलं, घरामध्ये पुरला, निघून गेले धन घेऊन. आता मला तुम्ही सांगा, जन्मल्यापासून मरेपर्यंत याने देवाचं नामस्मरण नाही केलं, ब्राह्मण कुळात जन्म घेऊन चांगले कर्म नाही केले, दान धर्म नाही झालं, भजन पूजन नाही झालं आणि दुर्गतीला प्राप्त झाला. कोण? हा धुंदुकारी. पुढं त्याला एक योनी प्राप्त झाली, तिचं नाव आहे पिशाची योनी. पिशाची योनीला प्राप्त झाला. चार धामाची यात्रा करून गोकर्ण महाराज घरी आले आणि रात्रीच्या वेळेस आपल्या बाज बाजेवर झोपलेले आहेत वाड्यासमोर बास टाकून. आता जे भूत असते, प्रेत असतात ना, हे रात्रीचे संचार करत असते, फिरत असतात. आता ह्या धुंदुकारीने बघितला आपला भाऊ पारमार्थिक आहे. आणि तुम्हाला एक सांगू का, बऱ्याचशा लोकांचे असे प्रॉब्लेम आहे घराघरातले. बरेचसे लोक असं म्हणतात, आम्ही देवाचं भजन पूजन करतो, प्रत्येक सप्त्यामध्ये अन्नदान करतो, पंढरपूरची वारी करतो, साधू संतांची सेवा करतो, आम्ही कमवलेल्या धनातून एक हिस्सा दरवर्षी आम्ही परोपकारासाठी खर्च करतो, घरातही सगळेजण सौजन्याने चांगलं वागतात, पण आम्हाला आमचे पितृ लोक, आमचे पित्र आम्हाला त्रास देतात आणि घरामध्ये कलह आहे, शांती नाहीये, हे असं का होतं? तर त्याचं एक कारण हे पण आहे की आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना असं वाटतं की माझ्या घरात हा हरिभक्त आहे, हा भगवंताची सेवा करणार आहे, पारमार्थिक जीवन जगणार आहे. म्हणून पूर्वजांची अशी अपेक्षा असते की माझ्या कुळात जन्मलेला हा पारमार्थिक जीव याच्या हाताने माझं पिंडदान व्हावं, याच्या हाताने, याच्या शुभ हाताने मला तिलांजली भेटावी, पितृदान भेटावं, म्हणून त्याला ते त्रास देत असतात. ह्या गोकर्ण महाराजाला ते पिशाची होऊन त्रास देऊ लागलं, वेगवेगळे रूप घेऊ लागलं, बकरीचं, कोल्याचं, हत्तीचं, सिंहाचं, आणि भीती दाखवू लागलं. आता पारमार्थिक लोकांना भीती काही वाटत नाही, त्यांना काय भीती वाटते? त्या गोकर्ण महाराजाने काय केलं, कमंडलूतलं पाणी घेतलं आणि त्या सावलीवर टाकलं, त्याच्यातून रडण्याचा आवाज आला. विचारलं, कोण आहेस तू? अहम भ्राता त्वदीयोसी धुंदकारी नामत. दादा, मी तुझा लहान भाऊ धुंदुकारी आहे, आणि तू पिशाच योनीला कसा प्राप्त झाला? माझ्या वाईट कर्मामुळे मला ही गती प्राप्त झाली. मी तुझ्या नावाने पिंडदान केले गयामध्ये, शंभर केले तरी मला मोक्ष भेटणार नाही. कर्मच एवढं हाय क्वालिटीचं केलेलं आहे, पॉवरफुल वाईट कर्म केलेले आहे, आणि हाय क्वालिटीचं पाप केल्यामुळं शंभर जरी पिंडदान केले गयामध्ये माझं मुक्ती होणार नाही. पण माझ्या कुळातला तू एक वंशज पाठीमागं राहिलेला आहेस, म्हणून तुझ्या शुभ हाताने माझा उद्धार व्हावा एवढी माझी अपेक्षा आहे. मला ह्या पिशाच योनीतून मुक्त कर. कोणी सांगितलं? अंशीराम तात्यांनी. कोणी सांगितलं? धुंदुकारी. आता गोकर्ण महाराज होते सूर्यनारायणाचे उपासक. सकाळी उठले, स्नान वगैरे केलं, सूर्यनारायणाची पूजा केली, सूर्यनारायण प्रसन्न झाले, नमस्कार केला आणि घरातली ही रामकथा सांगितली. माझा बंधू अधोगतीला प्राप्त झाला, त्याच्या मोक्षासाठी काय करावं? सूर्यनारायणाने सांगितलं, इति सूर्यवचिस्तु धर्मरूपम तु विश्रुतम श्रीमद भागवतान मुक्ती सप्ताह वाचनम कुरु. सूर्यनारायण बोलले बरं का. सूर्यनारायण म्हटले, हे बघ, तुझ्या भावाची मुक्ती फक्त आणि फक्त सात दिवसाच्या भागवताच्या सप्ताह पारायणाने होईल. किती सोपं सांगितलं. त्याच्या नावाने तू भागवत कथा कर, ती कुठेही कर, गावात कर, तीर्थक्षेत्रात कर, धामाच्या ठिकाणी कर, कुठेही कर, पण त्याला तर्पण तुझ्या हाताने कर आणि त्याच्या प्रित्यर्थ कर. सुंदर असं भागवताचं आयोजन केलं, धुंदुकारीला बोलवलं, त्याचं आवाहन केलं आणि तो तिथं आला. पण प्रसंग असा झाला की आता हा मंडप आहे, आज हा भागवताला लागला, उद्या एखादी तारीख जर का यायला लग्नाची आली तर हा मंडप लग्नाला सुद्धा लावतात. त्याच्यानंतर एखादा मोठं वर्ष श्राद्ध असलं तर तिथं पण हे मंडप लागणार. एखाद्या चांगल्याही कामाला लागतो, वाईटही कामाला लागतो, पण त्या मंडपाचे वेगवेगळे नाव ठरले जाते. लग्न मंडप, शोकाकुल मंडप, आणि आज हाच मंडप धर्म मंडप झालेला आहे. आज हे कापड सुद्धा पवित्र झाले, कारण की ते माझ्या भागवत भगवंताला सावली करायला लागले, ते सुद्धा पवित्र झाले. मग इथं जे आहे ना, इथं सगळे पुण्यवान लोकच येऊ शकतात. भागवताच्या जवळ सगळेच येऊ शकत नाही. ज्याचं काही ना काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आहे तोच भागवताच्या आश्रयाने बसत असतो. आता तो आला पण त्याला बसता येईना, म्हणून पूर्वीच्या काळामध्ये वेळूचे मंडप होते आणि त्या वेळूला काही छिद्र होते, काही गाठी होत्या. त्या गाठीच्या छिद्रामध्ये हा पिशाच जाऊन बसला. आवाहन झालेलं होतं, त्याला बोलवलेलं होतं आणि सात दिवस त्याने भागवत ऐकलं आणि भागवताने सांगितलं, परिणाम असा झाला, श्रवण मनन निधिध्यासन. सात दिवस त्यांनी कसं ऐकलं, मंडपात बसल्यावर ऐकायचा, घरी गेल्यावर त्याचं मनन करायचं की आज काय काय सांगितलं, कसं कसं सांगितलं, काय काय आपल्या जीवनात घेण्यासारखं आहे, कसं कसं देवाचे भक्ताचे संबंध सांगितले, ते सगळं मनन केलं, त्याचं झोपताना चिंतन केलं आणि ते चिंतन करता करता सातव्या दिवशी त्याचा साक्षात्कार झाला. आणि साक्षात्कार असा झाला, जीव ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झाला आणि त्याचे सगळे बंधन तुटले. आणि सातव्या दिवशी तो वेळू कडकड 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 असा कडाडला आणि त्याच्यातून दिव्य असा पुरुष प्रगट झाला आणि तो भागवताच्या समोर आला. कोण? धुंदुकारी. आणि तो स्वमुखाने बोलला, भागवताला त्याने नमस्कार केला आणि प्रेत बोलायला लागला. आता भागवतामध्ये धन्या भागवती कथा प्रेत पीडा निवारिणी. दादा, तुझ्या ह्या कथेना अनेक लोकांचे दुःख नष्ट केले असेल, पण माझ्यासारख्या प्रेताचं सुद्धा दुःख दूर केलं, म्हणून जगात सगळ्यात श्रेष्ठ कथा तुझी भागवत कथा आहे.
आनंद झाला, विमानात बसला आणि तो जीव वैकुंठाच्या दिशेने निघून गेला. इतका महिमा भागवताचा आहे. मेल्याच्या नंतरही जर का त्या जीवाच्या नावाने भागवत कथा केली तर मेल्याच्या नंतर त्या जीवाला मोक्ष भेटतो, हे शंभर टक्के मी सांगतोय. कोण म्हणले? सनकादिक संत. कोणाला? नारदाला. नारदाला मोठा आनंद झाला. आणि भागवतामध्ये पुन्हा सांगितलं की श्रवणामध्ये भेद झाला होता. त्या उत्तम नगरातले लोक म्हणले, यांनी भागवत ऐकलं, आम्ही भागवत ऐकले, मग त्यालाच एकट्याला विमान न्यायला आलं ना आम्हाला काऊन नाही आलं? तर इथं श्रवणात भेद झाला. आम्ही कसं भागवत ऐकलं, मंडपात आलो, भागवत ऐकलं आणि जाता जाता स्वातीताईला देऊन गेलो, असं आम्ही भागवत ऐकलं. पण धुंदुकारीन कसं ऐकलं? ऐकलं आणि आत्मसात केलं म्हणून परिणाम झाला. असं भागवत ऐकलं तर जीवाचं आजही कल्याण होतंय. आजही खांब्यातून भगवंत प्रगट होईल, पण त्याच्यासाठी प्रल्हाद व्हावं लागल. आजही भगवंत आपल्या शिव्या खाईल, पण त्याच्यासाठी जनाबाई व्हावं लागल, है की नाही? आजही तो देव आहे ह्या जगात, पण आपल्याला आपल्या अवस्थेमध्ये बदल करावा लागल. एवढी सुंदर कथा झाली आणि इतका आनंद झाला. सगळे जणांनी भगवंताचं नामस्मरण करून सगळे स्वस्थळी निघून गेले.